Lagnanantar hoilch prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता जीवा जो आहे तो आनंद निवासमध्ये पोचलेला असतो आणि धावत धावत जाऊन तो नंदिनीला वाचवतो. नंदिनीला खरं तर आता वरती लटकवलेलं असतं आणि आता नंदिनीच्या जीवाला जो आहे तो धोका असतो. पण त्यावेळेला नेमका आता तिकडे जो आहे तो जीवा जातो आणि जोरजोरात ओरडू लागतो, कारण नंदिनीची अवस्था बघून त्याला खूप जास्त त्रास होतो. पार्थलासुद्धा समोर लटकलेली नंदिनी बघून खूप मोठा धक्का बसतो. आता पार्थला जीवा हाक मारतो आणि बोलतो की दादा लवकर ये, काही झालं तरी नंदिनीला आपल्याला सोडवायला हवं. आता नंदिनीला कसंबसं पार्थ आणि जीवा मिळून सोडवतात, पण नंदिनी जी आहे ती या सगळ्यामुळे बेशुद्ध झालेली असते. नंदिनी डोळेसुद्धा उघडत नसते. जीवा मात्र नंदिनीला उठवायचा प्रयत्न करतो आणि जीवा आता नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी प्लीज उठ, उठ प्लीज. परंतु आता नंदिनी काही उठत नसते. तर त्यानंतर पार्थ जीवाला समजवतो आणि म्हणतो की आपण आहे ना एक काम करूया, ह्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया, नाहीतर त्यापेक्षा आपण घरी घेऊन जाऊया, तिथे डॉक्टरांना आपण बोलवतो. तर जीवा आता नंदिनीला घेऊन पुढे जातो. तर इकडे मात्र पार्थच्या मोबाईलवर काव्याचा कॉल आलेला असतो. काव्या जी आहे ती आता सगळ्यांनाच कॉल करत असते, पण काव्याचा कॉल जो आहे तो पार्थही उचलत नसतो आणि जीवाही उचलत नसतो. म्हणून काव्याला टेन्शन आलेलं असतं. म्हणून काव्या जी आहे ती मात्र आता विचारू लागते की काय झालेलं आहे नेमकं, तुम्ही कॉल का रिसीव्ह करत नाही, नंदिनीताई बरी तर आहे ना? त्यावर आता घडलेला सगळा प्रसंग जो आहे तो पार्थ काव्याला सांगतो आणि नंदिनी बेशुद्ध अवस्थेत आहे, नंदिनीला काय झाले काय कळत नाही आहे, पण नंदिनीच्या जीवावर बेतलेला ही गोष्ट जेव्हा आता काव्याला समजते तेव्हा काव्याला जो आहे तो खूप मोठा धक्का बसलेला असतो. काव्या म्हणते की हे सगळं कसं काय झालं, काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यानंतर ती म्हणते की तुम्ही कुठे आहात मला सांगा, मी आत्ताच्या आता तिथे येते. त्यावर पार्थ तिला म्हणतो की नको, तू इकडे येऊ नकोस, आम्हीच आता घरी येतोय नंदिनीला घेऊन, तिकडेच डॉक्टर येणार आहेत आणि मग तिकडे ट्रीटमेंटसुद्धा होईल, असं बोलून तो आता तातडीने फोन ठेवतो. तर इकडे मात्र जीवा हा नंदिनीला उठवायचा प्रयत्न करत असतो आणि नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी प्लीज उठ, तुला त्रास होतोय, नंदिनी उठ प्लीज, मी काही झालं तरी तुला वाचवणार आहे, असं तो एकांतात रडत असतो. तर इकडे मात्र काव्यालासुद्धा खूप जास्त रडू येत असतं आणि तिला आता खूप जास्त पश्चाताप होत असतो, कारण ती जे काही नंदिनीसोबत वागलेली असते त्यामुळे आता तिला त्रास होत असतो. कारण तिला तो प्रसंग आठवतो ज्यावेळेला काव्या रूममध्ये बसलेली होती आणि नंदिनी तिच्याशी बोलायला आलेली होती, नंदिनी तिला समजवायला आलेली होती, पण नंदिनीने नंदिनीचं बोलणं तिने ऐकून घेतलं नव्हतं, तर नंदिनीच्या तोंडावर तिने ते दार लावून टाकलं होतं. तो सगळा काही प्रसंग जो आहे तो मात्र आता काव्याला समोर येतो आणि काव्याला त्या सगळ्या गोष्टीचा पश्चाताप होऊ लागतो की आपण ताईशी कसं वागलो, ताई कशी असेल, काय असेल, बिचारी ताई आपल्यासाठी खूप काही करते, पण आपण मात्र काय केलं, आपण तिला म्हणालो की तू या घरातून निघून जा तेव्हा सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, म्हणूनच तिला खूप टे टेन्शन आलेलं असतं. तर इकडे मात्र आता पार्थची आईसुद्धा आलेली असते आणि घडलेला सगळा प्रसंग आता काव्या जी आहे ती पार्थच्या आईलासुद्धा सांगते आणि हा सगळा प्रसंग जेव्हा ती तिला सांगते तेव्हा म्हणते, नंदिनीताई आली की मी तिची आता कान धरून माफी मागणार आहे आणि तेव्हाच जे काही आहे ते समोर येईलच. त्यावर आता जी पार्थची आई असते तीसुद्धा म्हणते की हो, तुला जसं वाटतंय तसं करतं. इथे नंदिनीला घेऊन आता जीवा आलेला असतो आणि आता तिथे डॉक्टरसुद्धा आलेले असतात, नंदिनीला चेक करत असतात. तर आता इकडे मात्र जीवाचा जीव कासावीस झालेला असतो. तर इथे काव्या मात्र नंदिनीला उठवायचा प्रयत्न करत असते, पण नंदिनी काही केल्या उठत नसते. तर आता सगळीजणं विचार करतात की हे सगळं कोणी केलं असेल. तर मात्र आता पार्थ म्हणत असतो की हे सगळं करणार एकच व्यक्ती असणार आहे, तो म्हणजे दीपक, कारण त्यांनीच तर लग्नाच्या वेळेला आपल्या नंदिनीला गायब केलं होतं आणि तोच हा सगळं करत असणार आहे. तेव्हा आता हे सगळं ऐकून घरातल्या सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे मात्र आता काव्या जी आहे ती नंदिनीला उठवायचा प्रयत्न करत असते, पण नंदिनी अजूनही शुद्धीवर येत नाही. त्यामुळे घरात सगळ्यांनाच खूप टेन्शन आलेलं असतं. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला आहे हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.